हे आहे G T P L S P N digital network आणि आपण पाहत आहात चॅनल एस. अद्भुत कोल्हापूर.
निसर्गाचं वरदान लाभलेल्या भुदरगड तालुक्यात भुदरगड किल्ला, कोंडोशी, शिवारबा, नाईकवाडी, शिवडाव, सवतकडा धबधबा, तोरसकरवाडी, मानी, पाटगाव, तमाशाचा खडक अशी अनेक ठिकाणं पर्यटकांना आकर्षित करतात. याच तालुक्यातील स्वराज्याच्या इतिहासात महत्त्वाची नोंद असलेल्या पवित्र ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत. यासाठी आम्ही कोल्हापूरहून गारगोटी कडगाव मार्गे पाटगावात पोहोचलो. पाटगावात गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन आम्ही पुढं गेलो. शिवछत्रपतींना वंदन करून आपण मौनी महाराजांच्या मठात पोहोचतो. पाटगावच्या मध्यभागी प्रशस्त जागेमध्ये हा मठ वसलेला आहे. मठाचं बांधकाम तीनशे वर्षांहून जुनं आहे. भव्य आणि भक्कम महाद्वारातून आपल्याला मठात प्रवेश करावा लागतो. मठाच्या प्रांगणात या गावानं अलीकडच्या काळात निर्माण केलेल्या मधाचं गाव पाटगाव या ओळखीचं फलक लक्ष वेधून घेतो. आजरा तालुक्यातील उत्तूर गावातील एक सत्पुरुष पाटगावात वास्तव्याला आले आणि त्यांनी पाटगावात आल्यानंतर धर्ममार्तंडांच्या छळाला कंटाळून मौन धारण केलं. त्यामुळं त्यांना मौनी हे नाव मिळालं. त्यांना मौनी बाबा आणि मौनी बुवा असंही म्हणतात. या नावावरूनच या ठिकाणाला मौनी महाराजांचा मठ असं नाव पडलं. जुन्या पेशवाई वाड्यासारखी दिसणारी मठ मंदिराची वास्तू आहे. मठाचं संपूर्ण बांधकाम लाकडी आणि चिराविटांचं आहे. मठात प्रवेश करताच सभामंडप पाहायला मिळतो. सभामंडप पूर्णपणे लाकडी असून या मंडपाला एक मजला देखील आहे. सभामंडपाच्या समोरच्या बाजूने बंदिस्त सदरेसारखी जागा आहे. या मंडपाच्या भिंतीवर वरच्या बाजूलाही शिल्पपट्ट्या आहेत. या मंडपाचे खांब ताशीव लाकडाचे असून लाकडात कोरलेल्या महिरपीनं ते एकमेकांना जोडलेले आहेत. हा सभामंडप मुख्य मंदिर वास्तूला अठराव्या शतकात जोडण्यात आलाय. सभामंडपातून आत गेल्यानंतर दगडी उंबरठा लागतो. या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना खास मराठा शिल्पशैलीतील द्वारपालांच्या सुमारे पाच फूट उंचीच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. या द्वारपालांच्या मस्तकी कोळ्यांच्या डोक्यावर असतात तशा टोप्या आहेत. विशेष म्हणजे त्यातल्या एका द्वारपालाच्या हातात धनुष्यबाण आहे.
द्वारचौकटीच्या ललाट बिंबस्थानी गणेशाची कोरीव मूर्ती आहे, तर त्याच्या वरील बाजूला कीर्तिमुख कोरलेला आहे. मंदिराच्या बाहेरील दगडी भिंतीवर सुद्धा अशी अनेक शिल्प दिसतात. प्रवेशद्वाराच्या दोन्हीकडील भित्तिशिल्पांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मौनी महाराजांच्या भेटीचं शिल्प आहे. उजव्या बाजूच्या शिल्पांमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या दरबाराचं शिल्प आहे. सभामंडपात राजर्षी छत्रपती शाहू महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि रामनाथ गिरी महाराज यांच्या प्रतिमा आहेत. सभामंडप ओलांडल्यानंतर शिवकालीन जुनं मंदिर पाहायला मिळतं. ते संपूर्णतः दगडात बांधलेलं आहे. सभामंडप आणि गर्भगृह अशी त्याची संरचना आहे. पुढं आपल्याला आठ खांब असलेला सभामंडप पाहायला मिळतो. दगडी बांधकामाच्या या मंदिरात कोरीव नक्षीकाम असल्यानं या ठिकाणाच्या सौंदर्यात भर पडते. गर्भगृहात मध्यभागी मौनी महाराजांची समाधी आहे. मौनी महाराजांनी इसवी सन सोळाशे शहाऐंशी मध्ये माघ शुद्ध एकादशीला इथं जिवंत समाधी घेतली आहे. समाधीस्थळी काळ्या पाषाणाचा उंच चौथरा आणि त्यावर पायऱ्यांसारखी दिसणारी पाच चौकोनांची उतरंड आहे. वरील चौकोनावर कोरलेल्या कमलदलांमध्ये शिवलिंग आहे. शिवलिंगावर पितळेचं नागफणा आणि त्यावर तांब्याची गलंतिका अभिषेक पात्र आहे. ही चौकोन आकाराची उतरंड एकाच सलग शिळेमध्ये कोरण्यात आल्याचं दिसतंय. मठातून बाहेर पडल्यानंतर डावीकडील बाजूला एक छोटं आणि घुमटाकार शिखर असलेलं एक दगडी समाधी मंदिर आहे. ही मौनी महाराजांचे शिष्य तुरुतगिरी महाराज यांची समाधी. मौनी महाराजांच्या नंतर तुरुतगिरी महाराज हे सतराशे अठ्ठावीस पर्यंत मौनी मठाचे अधिपती होते. या समाधी मंदिरासमोर छोटी दगडी छत्री आणि तुळशी वृंदावन आहे. या छत्रीमध्ये छोटं शिवलिंग आहे. मौनी महाराजांच्या समाधी मंदिराच्या मागे तीन बाजूंनी लांबलचक दुमजली इमारत आहे. तुरुतगिरींनी सभामंडप, नगारखाना यासारख्या इमारती इथं बांधल्याचं सांगितलं जातं. या इमारतींच्या ओसरीला असलेले जाडजूड लाकडी खांब, त्यावरील कोरीव काम, या खांबांमधील महिरप, कडेपाटाची रचना हे सर्व मठाच्या जुन्या वैभवाची साक्ष देणारे आहेत.
इथल्या एका द्वारचौकटीच्या वरच्या भागात म्हणजे उत्तरांगस्थानी लाकडात कोरलेली राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची शिल्प आहेत. या इमारतीत असणाऱ्या खांबावर सुंदर असं नक्षीकाम करण्यात आलंय. हे नक्षीकाम या ठिकाणच्या वैशिष्ट्यांमध्ये भर घालतं. तसंच तिसऱ्या इमारतीमध्ये धान्य साठा ठेवला जात होता. या वास्तूवर विष्णूंचं चित्र रेखाटण्यात आलंय. मठाच्या प्रांगणात दगडी शिल्पही पाहायला मिळतात. सोळाशे शहात्तरच्या दसऱ्याच्या सुमाराला छत्रपती शिवाजी महाराज पाटगावला आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटक स्वारीवर प्रस्थान करण्यापूर्वी पाटगावमध्ये येऊन मौनी महाराजांचा आशीर्वाद घेतला होता, अशी इतिहासात नोंद आहे.
हा पाटगावचा मौनी महाराजांचा मठ शिवछत्रपतींच्या इतिहासाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. शिवाजी महाराजांना गुरुसमान असणारे मौनी महाराज पाटगावकर यांच्या भेटीसाठी दक्षिण दिग्विजया अगोदर शिवाजी महाराज रायगडावरून आपलं सगळं सैन्य घेऊन इथं आले. त्यांनी मौनी महाराजांची भेट घेतली, त्यांचा आशीर्वाद घेतला मोहिमेसाठी आणि त्यानंतर ते दक्षिण दिग्विजयाला गेले. अगदी मद्रासच्या दूर जिंजीपर्यंतचा दक्षिण भाग म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडूमधले काही किल्ले, सागरा गोजरा असेल, जिंजीचा किल्ला असेल, वेल्लोरचा किल्ला असेल, असे काही मातबर किल्ले जिंकल्यानंतर दक्षिण दिग्विजय पूर्ण झाला. त्यावेळी मौनी महाराजांच्या आशीर्वादामुळं आपल्याला हे यश मिळालं. आता तुम्हाला जो मठ दिसतोय तो छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या पश्चात छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेला आहे. आतमध्ये मौनी महाराजांची अत्यंत सुरेख अशी समाधी आहे. शेजारी त्यांचे शिष्य तुरुतगिरी महाराजांची समाधी आहे. शिवचरित्रातलं अतिशय महत्वाचं हे ठिकाण आहे.
शिवरायांच्या पश्चात छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांनीही मौनीबाबांच्या मठाचा यथायोग्य सन्मान केलाय. कोल्हापूरच्या गादीवरील सर्वच छत्रपती या मठाला फार मान देतात.
छत्रपती शाहू महाराजांनी शास्त्रगुरू बेनाडीकरांची, सदाशिवराव बेनाडीकरांनी हा मठ दिला, हा परिसर दिला. त्यांचा करवीर छत्रपतींचे शास्त्रगुरू म्हणून इथे कार्यक्रम झाला होता. तर त्या संजयदादा बेनाडीकरांच्याकडे ह्या मठाच्या परिसराची आता देखभाल आहे. आणि ह्या गावाशेजारी मठगाव म्हणून एक गाव आहे, जे या मठासाठी इनाम दाखल दिलेलं गाव आहे. हा सगळा परिसर ऐतिहासिक या दृष्टीने आहे की इथं छत्रपती शिवाजी महाराज आले, इथं छत्रपती संभाजी महाराज आले, छत्रपती राजाराम महाराज आले, महाराणी ताराबाई आल्या, शाहू छत्रपती सातारचे थोरले शाहू इथं आलेले आहेत. त्यामुळं छत्रपती घराण्याच्या सर्व दिग्गज लोकांचा या मठाच्या उभारणीत, या मठाची व्यवस्था राखण्यात सहभाग आहे. आणि आज ही व्यवस्था व्यवस्थित राखल्यामुळं पूजा अर्चा वगैरे व्यवस्थित झाली. या ठिकाणाचं पावित्र्य तेवढंच अबाधित राहिलेलं आहे.
छत्रपती शिवराय आणि मौनी महाराज यांच्या भेटीच्या प्रसंगाची माहिती देणारा फलक मठात पाहायला मिळतो. मौनी बाबांचं एक स्मारक म्हणून एकोणीसशे बावन्नमध्ये गारगोटीत मौनी विद्यापीठाचीही स्थापना करण्यात आली आहे. मौनी महाराजांची सिंधुदुर्ग, हेरे, पारगड किल्ला, उत्तूर, बाळेघोल, पांगिरे या ठिकाणी सुद्धा मंदिरं आहेत. शिवछत्रपतींचे गुरु मौनी महाराज यांच्या दर्शनासाठी खूप लांबून इथं लोक येतात. यावरूनच मौनी महाराजांचं महात्म्य आपल्या लक्षात येतं. त्यामुळे मौनी महाराजांच्या या समाधी मंदिरात दरवर्षी रथसप्तमीपासून पुढं सहा दिवस महाराजांच्या पुण्यतिथीचा उत्सव होतो. माघ शुद्ध सप्तमीपासून त्रयोदशीपर्यंत पुण्योत्सव साजरा केला जातो. एकादशीला महाप्रसादानंतर उत्सवाची सांगता होते. वर्षानुवर्ष ही परंपरा आजही सुरू आहे. बेनाडीकर कुटुंबांनी विश्वस्त म्हणून ही परंपरा मोठ्या भक्तिभावानं सांभाळली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरूंचा मठ म्हणून मौनी महाराज मठाबद्दल अवघ्या मराठी जनांना नितांत आदर आहे. शिवचरित्रातील अत्यंत महत्त्वाच्या दक्षिण दिग्विजयाशी जोडल्या गेलेल्या या मठाचं प्रत्येक मराठी माणसानं एकदा तरी दर्शन घ्यायलाच हवं. पुन्हा भेटूयात अद्भुत कोल्हापूरच्या नव्या भागात, नव्या ठिकाणी.